उद्धवच्या शिल्लक सेनेचा पैसा गोळा करण्यासाठी नवा मार्ग. सामनातून पतंजलीवर टीका की नव्या खंडणीचा मार्ग? रामदेव बाबांवर टीका करत आर्थिक खंडणी उकळण्याचा प्रयत्न. पैसे कमावण्यासाठी राऊतांकडून होतोय सामनाचा वापर. शिल्लक सेनेची अवस्था ऐन सणासुदीला शिमग्यासारखी झाली आहे. भाषणाच्या नावानं बोंब मारायची आणि शिल्लक सेना जगवायला बोंबा बोंब अशी अवस्था उद्धव ठाकरे आणि टोळीची झाली आहे. ना हाती हिंदुत्व ना कट्टर कार्यकर्ते, त्यामुळे sharad pawar जसं सांगतील आणि राहुल गांधी जसे झुकवतील तशी शिल्लक सेना चालवायची इतकंच आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या हाती उरलंय. महाराष्ट्रानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव आणि आदित्य यांना झिडकारलं असून Shivsena आणि धनुष्यबाण हीच मोहोर महाराष्ट्रातील जनतेला पसंत असून मशाल विझलीये आणि अंगारही संपलाय यावर जनतेचं ठाम मत झालंय. दरम्यान सामनाच्या अग्रलेखातून आम्हीच सनातन धर्माचे कैवारी असल्याचा कांगावा करण्यासाठी बाबा रामदेव यांच्यावर टीका करण्याचा केविलवाणा उद्योग संजय राऊत यांनी केलाय. मागील काही दिवसांपासून सामनात आता कुठलाच विचार न उरल्यानं फक्त पवार आणि गांधींवर स्तुतीसुमनं उधळण्याशिवाय शिल्लक गटातील कार्यकर्तेही वाचत नाही हे वास्तव आहे. आणि त्यासाठी हिंदुत्वाचा बुरखा घालून हिंदू विरोधी गरळ ओकण्यासाठी सामनातून लेख होतोय. रामदेव बाबा यांना निशाणा बनवत पतंजली या देशातील आघाडीच्या उद्योग समूहावर टीका करण्यात आली आहे. मुळात वर्तमानपत्राचा वापर करून उद्योग समूहांना धमकावण्यासाठी अगोदर कामगार संघटनेचा वापर करणारे उद्धव ठाकरे आता स्वतः जवळच्या कामगार संघटना या इतर संघटनात मर्ज झाल्यामुळे सामनाचा वापर करून हिंदुत्व आणि श्रीमंत उद्योग समूहावर टीका करत पैसे उकळत असल्याचा आरोप करण्यात येतोय. एकेकाळी धारधार विचारांसाठी प्रसिद्ध असणारे सामना आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात विचारांच्या बाबतीत धारधार उरलं नसल्यानंच आता हा खंडणीचा मार्ग मोकळा झालाय का अशी कुजबूज मुंबईकर जनतेत वेगानं सुरू झाली आहे. पण या निमित्तानं उद्धव ठाकरेंवर पैसा उकळण्याच्या वारंवार होत असलेल्या आरोपांना बळकटी मिळाली आहे हे मात्र.
Yeah.